नमस्कार. आत्मनिर्भर भारत या विशेष चर्चात्मक कार्यक्रमात मी आशुतोष भालचंद्र सावे आपल्या सर्वांचं स्वागत करतो. भारतानं येत्या काही वर्षात 5 ट्रिलियन अमेरिकी डॉलर्सची अर्थव्यवस्था होण्याचं उद्दिष्ट ठेवलं आहे. या आर्थिक समृद्धीच्या प्रवासात महाराष्ट्राची भक्कम साथ देशाला लाभते आहे. मॉर्गन स्टॅनलीच्या ताज्या अहवालात महाराष्ट्राच्या अर्थव्यवस्थेचं कौतुक करत अत्यंत आशावादी चित्र मांडलं आहे. महाराष्ट्राची ही आर्थिक प्रगती, त्यामागचं नियोजन, आव्हानं आणि सरकारचे प्रयत्न यावर चर्चा करण्यासाठी माजी सनदी अधिकारी, मित्रा या संस्थेचे मुख्य कार्यकारी अधिकारी आणि मुख्य आर्थिक सल्लागार प्रवीण सिंह परदेशी आज आपल्यासोबत जोडले गेले आहेत. सर नमस्कार.
नमस्कार, मी प्रवीण परदेशी बोलतोय.
या मुलाखतीमध्ये आपलं अगदी मनपूर्वक स्वागत करतो सर.
नमस्कार.
आणि सुरुवात करतो मुलाखतीला.